भीम आर्मी भारत एकता मिशन स्थापना दिनानिमित्त येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आजाद समाज पार्टीच्या सदस्य नोंदणी अभियानाला सुरुवात झाली असून यावेळी येवला शहरातील विंचूर चौफुली येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आजाद समाज पार्टी सदस्य नोंदणी करण्यात येत आहे. या सदस्य नोंदणी कार्यक्रम हा खासदार चंद्रशेखर आझाद यांच्या नेतृत्वात तसेच प्रदेश प्रभारी अविनाश शांती व महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आनंददादा लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र युवा संपर्क प्रमुख अमोलभाऊ आहेर, युवा प्रदेश महासचिव संदीप मोरे, येवला तालुकाध्यक्ष योगेश पोळ, मनोज भालेराव, सूरज शिंदे यांनी सदर सदस्य नोंदणीचे आयोजन केले होते. यावेळी पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज एकवीस जुलै भीम आर्मी स्थापना दिवस. आज सर्व भारतीयांना भीम आर्मी स्थापना दिवसाच्या प्रथमतः खूप खूप शुभेच्छा. भीम आर्मी स्थापना दिनानिमित्त येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आपण आजाद समाज पार्टी सदस्य नोंदणी अभियान आपण सुरू केलेलं आहे आणि येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये हे पूर्ण मतदारसंघ हा हा उपक्रम राबवला जाईल. येणाऱ्या काळात ज्या विधानसभा येतील त्या विधानसभेला पक्षाची विधानसभा लढण्याची पक्षाची तयारी आहे. त्या अनुषंगाने येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये मोर्चे बांधणी व दौरे सुरू आहेत. आहेत. सध्या भारतभर आजाद समाज पार्टीची सदस्य नोंदणी सुरू असून येणाऱ्या काळात आजाद समाज पार्टी एक पर्याय म्हणून उभी राहील. या अनुषंगाने आजाद समाज पार्टी येवला तालुका या युनिटतर्फे आम्ही इथून आजाद समाज पार्टी येवला तालुक्याच्या वतीने इथून सदस्य नोंदणीची सुरुवात केलेली आहे आणि खासदार भाई चंद्रशेखर आझाद यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अनेक भारतभरातून अनेक कार्यकर्ते पक्षात येत आहेत आणि येणाऱ्या काळात भाई चंद्रशेखर आझाद व भीम आर्मी आझाद समाज पार्टीचा येणारा काळ हा असेल.